श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आपल्याला धकाधकीच्या जीवनात आपल्याला महिलांना आपल्याकडे लक्ष देता येत नाही, त्यामुळे आपल्यावर चेहऱ्यावर याचा परिणाम दिसून येतो. तुम्ही पाहू शकता आपल्या डोळ्याखाली काळी वर्तुळे निर्माण होतात, तसेच चेहऱ्यावर सुरकुत्याही निर्माण व्हायला सुरुवात होते. आपण आपल्या खाण्यापिण्याकडे लक्ष देत नाही, तसेच आपल्या वाढत्या वयानुसार आपल्या चेहऱ्यावरती सुरकुत्या आणि छोटे छोटे डाग दिसायला लागतात आणि पिगमेंटेशन वाढायला लागते. हे आपले डाग आणि सुरकुत्या पिगमेंटेशन जाण्यासाठी आपण काहीतरी केले पाहिजे. तसेच आपला चेहराही काळवंडलेला दिसू लागतो. ह्या काळवंडलेला चेहरा नितळ व उजळ करण्यासाठी आज आपण नवीन क्रीम तयार करणार आहोत. यासाठी आपल्याला लागणार आहे aloe vera gel. Aloe vera जेलमध्ये पाण्याचे प्रमाण भरपूर असून तसेच डिहायड्रेशन करण्याचे काम आपल्या चेहऱ्यासाठी करते. तसेच विटॅमिन ईची गोळी, विटॅमिन ईची गोळी आपल्या चेहऱ्यासाठी खूप उपयुक्त अशी सिरमचं काम करते व तांदळाचे पाणी, हे तांदळाचे पाणी आपल्या चेहऱ्याला चमक आणण्याचे काम करत असते. आज आपण याच्यापासून एक नवीन प्रकारे क्रीम तयार करणार आहोत. तर आपल्याला पहिल्यांदा काय करायचे आहे, तांदूळ धुवून भिजत घालायचे आहेत. तांदूळ स्वच्छ पाण्याने दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि चार ते पाच भिजून तास भिजून द्यायचे आहेत. आणि आपल्याला काय करायचे आहे, पहिल्यांदा वाटीत ॲलोवेरा जेल घ्यायचे आहे व त्याच्यात विटॅमिन ईची कॅप्सूल टाकायची आहे व क्रीमी क्रीम होईपर्यंत आपल्याला सा सतत हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या ॲलोवेरा जेलचा पूर्णपणे कलर बदलेल आणि हे कलर आपल्याला क्रीमी टेक्स्चरमध्ये मिळणार आहे. आणि ह्यामध्ये आपल्याला थोडंसं तांदळाचं पाणी टाकून घ्यायचं आहे, जास्तही प्रमाणात टाकायचं नाही, जेणेकरून ती क्रीम आपली पातळ होईल. आपल्याला तांदळाचे पाणी हे आपल्याला चेहऱ्याला चमक आणायचं काम करते. तसेच विटॅमिन ईची गोळी आपल्या चेहऱ्यावर जे सुरकुत्या वगैरे असतात ते कमी करण्याचं काम करते. आणि ॲलोवेरा जेल आहे ते आपल्याला ज्यांची त्वचा खूपच ड्राय आहे आणि त्याच्यातील पाण्याचे प्रमाण वाढवण्याचे काम आपलं ॲलोवेरा जेल करत असते, त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर चमक येते व आपले चेहरा नितळ व स्ते सतेज दिसून येतो. तुम्ही पाहू शकता क्रीम टेक्स्चर झालेले आहे. हे टेक्स्चर आपण हातावर लावून ब पाहू शकता. आता आपल्याला ही क्रीम कशी अप्लाय करायची आहे, तर संध्याकाळी आपल्याला स्वच्छ प्रकारे तोंड धुवून आपल्या चेहऱ्यावरती ही क्रीम अप्लाय करायची आहे. रात्रीची ही क्रीम वापरल्यामुळे आपल्या चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारची धूळ बसणार नाही व आपला चेहरा स्वच्छ व क्लीन, नितळ आणि उजळ दिसण्यास मदत होणार आहे.